टू म्हणा ना.
स्टार्ट म्हणा का थंब द्या.
स्टार्ट हा.
अ, नमस्कार, मी शीतल मोरे. मी आज केंदूर या गावात आली. आपण अ, सनेजच्या प्रोडक्टचा रिझल्ट घेतला होता की मक्यासाठी, तर आपण तो रिझल्ट ह्या भाऊंकडून घेतला होता. त्यांना आपण त्यांच्या तोंडून ऐकू की त्यांना कसा रिझल्ट आलाय. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
नमस्ते. चंद्रकांत बाळासाहेब थिटे, अ, राहणार केंदूर.
हां, राणा. बरं, अ, तुम्ही आता मक्यावर जो रिझल्ट घेतला, आपले सनेजचे प्रोडक्ट वापरले होते आणि जो मागच्या वर्षी तुम्ही पहिले पण मका लावला होता तेव्हा रासायनिक वापरले ना, आता आमचे सनेजचे ऑर्गॅनिक वापरले, तुम्हाला फरक काय जाणवतोय आता?
हां. प पहिली मका होती ना, त्याला अ, किडीचा प्रादुर्भाव जास्त जाणवला होता हो. कारण दोन फवारणी करायला लागल्या. त्यावेळेस मला आहे ना अजून अ, अ, एकच फवारणी केली, त्याच्या परत फवारणी करायची गरज पडली नाही. आणि कणसाची साईज बी चांगली आहे आणि त्याचे जे मूळ आहे ते मजबूत आहे.
मूळ मजबूत आहे.
हम्म.
तुम्ही काय काय वापरलं मग याच्यासाठी?
त्याला Soil care वापरलं, स सन sunguard वापरलं, सन सनस्टिक वापरलं.
Sunguard, fruit के फ्रूट व्हेजिटेबल किट. हां.
याचा मला रिझल्ट चांगला आला.
अं, तर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय संदेश देणार की वापरायचं का नाही वापरायचं, ऑर्गॅनिक करायचं का रासायनिक करायचं?
आता ब ब जे समोर जे ओळखीचे ब श- शेतकरी आहेत त्यांना मी याच्याबद्दल गाय गाईडलाईन करीन आणि प्रोडक्ट चांगले आहे म्हणून त्यांना सल्ला देईन मी वापरायला.
ऑर्गॅनिक शेतीकडे
धन्यवाद.
हां.
वळू.
हां.
नाही का, कॅन्सल बघ आता झाडाला आमच्या तीन.